तर म्हणीन तिखट झाले, तर म्हणीन तिखट झाले.
म्हणून. आणि माईच्या चॅनलला सबस्क्राईब करा ना.
हा.
काय करते आता तिचं?
मिरची करते ना.
मिरची तळून करते का?
तळून. हा, पीठ लावून भाज्यासारखं.
काय करते याचं?
पीठ लावून मिरची करते ना, तळते ना.
बरं बरं, कर कर. तर चला, माई आज मिरची करणार आहे.
करू.
सगळ्यांनी मिरची बघा आता.
हा.
हां, सुरुवात केलेली आहे माईने, तर बघून घ्या चला.
हळद नको. हळद नको.
मग काय टाकलं आता माई?
मीठ, मीठ टाकायचं.
तर चला आता माई मीठ टाकत आहे. त्याच्यानंतर काय करायचं आता माई? तर सगळी प्रोसिजर नीट बघून घ्या.
सोडा टाक.
परत म्हणता माई किती छान मिरची करते आणि आम्हाला सांगत नाही तुम्ही. सिक्रेट रेसिपी कुठून पण काढते बरं का. आता बघ शोधणं चालू आहे तिचं काय ना काहीतरी. ते बघा काहीतरी काढली तिने आता. सिक्रेट रेसिपीचे मसाले असतात तिचे. हे आता ही बघा आता माई आता थोडासा सोडा टाकत आहे.
हे सोडा टाकला.
हा बघा टाकला बरं का तिथे सोडा. सोडा टाकत आहे. त्याच्यानंतर आता काय टाकते माई, चला बघूया आपण.
तिला काढून ठेवते ना भजी.
तर फिक्के भजे थोडे वेगळे करायचे असतात आणि आमच्याकडे तिखट भजे थोडे वेगळे करायचे असतात.
तिला काढून ठेवते ना काय.
तर माझ्या आईसाठी मला आईला फिक्के भजे लागत असतात आणि आमच्यासाठी तिखट भजे लागत असतात.
थोडी मिरची टाक.
तर माई म्हणती
हा, नंतर टाकते ही मिरची.
थोडे काढून ठेवते मी, हे ना माई?
हा.
तर आता माई आता सुरुवात करते रेसिपीला. तर माईची रेसिपी एकदा बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी. अशी भारी करते ना माई. माईने बघा काहीतरी वेगळाच मसाला काढलेला आहे तिचा.
लसूण टाकते लसूण.
लसूण वगैरे तिने पेस्ट करून ठेवली होती आहे ना माई?
हा.
तिने सगळं टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं ते. आणि आता त्याच्यात टाकलेलं आहे तिने. आता बघा आता सुरुवात होती रेसिपीसाठी, तर तुम्ही बघत राहा कंटिन्युअसली. हां, कसलं पीठ टाकलं माई?
अरे ते पीठ आहे.
बघा गच्चूप काहीतरी टाकलं बरं का तिने.
नाही नाही, सकाळचं आहे ते पीठ.
गच्चूप काय मग टाकलं माई तू त्याच्यात?
नाही, डाळीचं आहे, गव्हाचं आहे.
हा का? बघा माईने डाळीच.
पोहे होते त्याच्यात.
हा का? तर माईने बरं, माईने आता डाळीचं गव्हाचं मिक्स पीठ टाकलेलं आहे, गच्चूप टाकलेलं आहे बघा बरं.
दळून आणलेले. गपचिप नाही.
हा मग
हे चांगलं देखत टाकीतलं आणि म्हण गपचिप टाकले.
बघ
कालू का नको?
कालव ना मग.
तर माईने कालवायला सुरुवात केलेली आहे. हा माई?
हा.
आता मस्तपैकी मिरचीचे भजी तयार करणार आहे ना माई? ढोबळी मिरचीचे भजे मला त्याला आवडतात. कोणाकोणाला ढोबळी मिरची
हे तिला काढून ठेवते भजे आणि मग तुला मिरची टाकते ह्याच्यात.
कोणाकोणाला ढोबळी मिरची आवडती त्यांनी कमेंटमध्ये टाका मला ढोबळी मिरची आवडती म्हणून. आणि माईच्या चॅनलला सबस्क्राईब करा ना.
हा.
लोक बघतेत पण सबस्क्राईब करत नाही, पुढं पुढं चालत राहतात. माईने पाणी टाकलं बघा, बघ पटकीने बघा.
खा.
माईने आता कालवायला घेतलेले आहे आणि बघा मिरची एकदम जबरदस्त करणार आहे वाटतं माई. बघा कालून झालेलं आहे माईचं. तर चला आता मिरची एकदम स्वादिष्ट मिरची तयार होणार आहे. चला आता माईची सिक्रेट रेसिपी बाहेर आलेली आहे. तर आता मिरची टाकण्यामध्ये पासून सुरुवात झालेली आहे, बघून घ्या.
हो. बस ना.
हा मस्त.
का टाकू? तिखट नाहीये ती मिरची.
जास्त तिखट नाही का ती माई मिरची?
नाही. टाकू का एवढी?
तर माईने 2 चमचे टाकले. 2 चमचे टाकते का माई? टाक तुझ्या हिशोबाने कसं टाकायचं, मला काय विचारते.
एवढी टाकते ना.
बरं टाकलेले 2 चमचे टाकलेले आहेत माईच्या हिशोबाने.
2 चमचे नाही, 1.5 चमचा टाकलाय.
तर 1.5 चमचे टाकलेले आहे.
1.5.
तर 1.5 चमचा टाकून घेतलेली आहे मिरची माईने. आता पुढचं आता बघूया, एक पण स्टेप मिस नाही झाली पाहिजे. आणि
थोडं मीठ टाकते ना परत.
सगळ्यात परत मीठ टाकणार आहे माई, म्हणजे अजून खारट होईन का?
मग हे तर हे टाकले नाही.
खारट करशील माई?
नाही.
तर माई खारट पण करू शकते, काय असा भरोसा नाही माईचा. खारट भजे नको देऊ का मला खायला. कालून घेतलेले आहे माईने परत. तर माईनी याच्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे बघा, मिक्स केले आहेत सगळे. आणि आता ते सगळं बेसन पीठ मस्तपैकी आता भिजवून घेतले, त्याला लावून घेतलेलं आहे ना, एकजीव करून घेतलेलं ना.
हा.
बघा किती छान वाटतंय खाण्यासाठी. ह्याला म्हणतात व्हेज चिकन. हा माई, ह्याला म्हणतात व्हेज चिकन.
हा.
हे बघा ही जी मिरची आहे ही टाकलेली तिने, भारी लागते माई. चायनीजमध्ये पण टाकतात माहिती,
हा. टाकते.
आपण नाही आणत का माहिती शेजवान राईस?
हा.
तुला आवडतं ना ते आणलेला भात आप शेजवान राईस, त्याच्यात पण हेच टाकतात माई.
हा. नाही तर म्हणेन तिखट झाले.
काय झालं?
तिखट झाले.
<laughs> तर माईने तेल घेतलेलं आहे आता इथं.
हे काय टाकलं?
तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये, छोटी कढाई छोटे तेल आणि मस्त चविष्ट भजे. माई
काय?
कोकणामध्ये पण असेच भजे करणार आहे आम्ही. आईसाठी वेगळे भजे करणार आहे फिक्के, आणि तिखट भजे आमच्यासाठी. तर माई आज सुरुवात केलेली आहे. कांदा कापून टाकलेला आहे छोटासा आणि थोडे तापलं का माई तेल?
तापलंच.
चला, तेल तापलेलं आहे आणि आता भजे करायला सुरुवात करत आहे माई. छोटे भजे, फिक्के भजे. बघा, हा एक भाजा टाकलेला आहे बघा. बघा, मस्त भजे, फिक्के भजे झालेले तयार. आता माईने घेतले तिखट भजे करण्यासाठी, है ना माई?
हा.
माईने फिक्के भजे मस्त बनवले आहेत आईसाठी आणि तिखट भजे बनवणार आहे आमच्यासाठी. तर माईने आता ते परतून घेतलीत भजे, फिक्के भजे. वा वा वा, काय मस्त भारी केले का? हा माई, चांगलं केलं का?
हा.
तर माईने फिक्के भजे करून घेतलेले आहे. साईडला कढई करून थोडीशी परत ठेवलेली आहे कढई. बघा, छान. तर माईने भजे काढलेले आहे, साधे भजे, फिक्के भजे. आता सुरुवात करणार आहे तिखट भज्यांना. व्हिडिओमध्ये बघत राहा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तिखट भजे करण्यासाठी माईने घेतलेले आहे.
मिरची का भजे?
हा, मिरचीचे भजे.
मग काय म्हणतो तू?
मिरचीचे भजे. हा.
मिरचीचे म्हण ना.
मिरचीचे भजे म्हणती माई. बघा, मी चुकलो होतो बोलण्यासाठी, पण माई बरोबर बोलली. मिरचीचे भजे मस्तपैकी झालेले आहेत तयार माईच्या हाताचे, एकदम स्वादिष्ट आणि चपाती बरोबर खाऊ शकतात, आहे ना माई?
हा.
सॉस बरोबर किंवा चपाती बरोबर तुम्ही हे भजे खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माईने मस्तपैकी मिरचीचे भजे केलेले आहेत, तर खाण्यासाठी तयार आहेत सॉस बरोबर. तर चल माई, आपण खाऊन घेऊया मिरचीचे भजे आणि चपाती.